2 दिवसा अगोदरच बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग या गावाचे माजी सरपंच संतोष देशमुख यांचे भर दिवसा दुपारी अपहरण करण्यात आले आणि त्यानंतर त्यांच्याबरोबर मारहाण करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि त्यामध्ये आता 6 आरोपींना ताब्यात घेतले. त्या 6 संपूर्ण आरोपीची नावे देखील आपल्याकडे आहेत. त्यामध्ये तर 2 आरोपी धनंजय मुंडे यांचे कट्टर समर्थक असल्याचं सांगितलं जात आहे. माजी सरपंचाची निर्घृणपणे हत्या केलेली ते आरोपी कोण आहे आणि धनंजय मुंडे यांचे ते 2 कट्टर समर्थक कोण आहेत, चला या सदर घटनेचा आपण 2 मिनिटात आढावा घेऊ. संतोष देशमुख हे गावामधील लोकप्रचलित सरपंच. गावामध्ये संतोष सरपंच असताना त्यांनी अनेक विकासाची कामे केली, त्यामुळे गावामध्ये त्यांना प्रत्येक व्यक्ती चांगल्या पद्धतीने ओळखतो. प्रत्येक वयोगटातील लोकांच्या मनामध्ये संतोष देशमुख यांच्याबद्दल चांगला आदर निर्माण झाला आहे. गेल्या सरपंचाच्या निवडणुकीमध्ये संतोष यांनी त्यांच्या पत्नीला उभं केलं होतं आणि त्यांच्या पत्नी सरपंच झाल्या होत्या. पण 2 दिवसा अगोदर संतोष देशमुख आपला मामे भाऊ शिवराज देशमुख यांच्याबरोबर बाहेर चालले होते. त्यावेळेस टोल नाक्याजवळ एक स्कॉर्पिओ आली आणि त्यांनी संतोष देशमुख आणि मामे भाऊ शिवराज देशमुख यांच्या गाडीला आडवी गाडी लावली. कोणाला काही कळायच्या आतमध्येच त्या स्कॉर्पिओमधून 6 जण उतरले. संतोष देशमुख यांच्या गाडीकडे गेले. जबरदस्तीने त्यांच्या गाडीची काच फोडली आणि संतोष देशमुख यांना आपल्या गाडीमध्ये घेऊन गेले. शिवराज देशमुख मामे भाऊ यांना काही समजण्याच्या अगोदरच ही घटना घडली होती. घाबरलेल्या शिवराज देशमुखनी तात्काळ पोलिसांना फोन केला आणि या घटनेचा आढावा दिला. पोलिसांनी देखील या घटनेचा तपासाला सुरुवात केली, पण अपहरण करून अवघे काहीच तास झाले होते. लगेचच संतोष देशमुख यांचा मृतदेह सापडला आणि या घटनेनंतर मात्र चांगलंच वातावरण पेटलं. माजी सरपंचाची हत्या होणं अशा घटना बऱ्याचशा गावामध्ये झाल्यात, परंतु बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील ही घटना खूपच जास्त प्रमाणात viral झाली, कारण की यामध्ये मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मसाजोग गावामध्ये जाऊन संतोष देशमुख यांच्या पीडित कुटुंबाला पाठिंबा दिला. तसेच गावामध्ये काही गावकऱ्यांनी रस्ता रोको आंदोलन केले, आरोपींना तात्काळ पकडा. मनोज जरांगे यांनी पुढाकार घेतला, त्यामुळे कदाचित आरोपी लवकर ताब्यात आले, नाहीतर हे प्रकरण दाबण्यात आलं असतं. धनंजय मुंडे यांचे ते कट्टर समर्थक कोण आहेत आणि ते कोणते 6 आरोपी आहेत ज्यांनी माजी सरपंच संतोष यांची निर्घृणपणे हत्या केली, चला त्यांची नावे पाहू. पण त्या अगोदर मनोज जरांगे काय म्हणतात हे ऐका.
काहीतरी खंडणीच्या यातून हा प्रकार घडला, परंतु समाजाचा, मराठा समाजाचा होतकरू मुलगा आज आमच्यात नाही. यांच्या माजमस्तीमुळं आज एक आमच्यातला चांगला हिरा हे यांच्या खंडणीपायी, या पैशापायी, यांच्या गुंडगिरीपायी आज आमच्यात नाही. पण माझं एक सांगणं आहे की तुम्ही जे जातीवाद जातीवाद म्हणताय ना, ते जरा थांबवा, नका दुसरं ढकलू, जरा चांगले धडे द्या. बघा बरं का, मी खूप चांगल्या पद्धतीनं सांगतोय, जरा जरा चांगले धडे द्या तुमच्या लोकांना. या गोष्टीपासून जरा लांब जा म्हणा तुम्ही, नका वारंवार तुम्ही जातीवादाचे प्रयोग करून किंवा विष पेरून खून करायचे, दहशत माजवण्याचा प्रयत्न तुम्ही थांबवा. कारण तुम्ही जर अशी दहशत माजवायला लागले आणि असे खून करायला लागले तर नाविलाजाने समाजाला उठावं लागेल आणि न दिवस बघायचा तुमच्यावर बघायची वेळ येईल, असं नका वागू, असं माझी तुम्हाला कळकळीची विनंती खऱ्यानं सांगतो मी तुम्हाला.
ते नव्याने जे निवडून आले त्यांना हा इशारा समजायचा जरांगे पाटलांचा.
म्हणजे तुम्ही इशारा समजता याला का काय समजता तुम्ही तुमचं बघा ना, आम्हाला माहित नाही तुम्ही काय समजता याला. विनंती शब्द वापरलेला आहे, पण माझे लोक मरायला लागले. खून हा विषय जर तुम्हाला कळत नसला आणि तुम्ही जर याला मोकाट फिरू देणार असलात जातीच्या आणि जातीवादाच्या नावाखाली तर जड जाईल बरं. हो, तुम्हाला जे वाटतंय त्याच्या पलीकडे प्रक्रिया जाईल बरं. काही तुम्हाला समजून घ्यायचंय का नाही घ्यायचंय, शेवटी जर नरड्याला लागला, संयम जर फुटला, असू द्या ते काय खंडणी असू द्या, काय असं असू द्या, एक समाजाचं चांगलं काम करणारं सरपंच म्हणून आदर्श असणारं पोरगं, आदर्श गावाला पुरस्कार मिळालेलं पोरगं जर तुम्ही घालवलं तर तुम्ही जातीच्या पलीकडे जाऊन विचार करायला पाहिजे आणि त्या नराधमाला, त्या आरोपीला तुम्ही पोलिसांच्या हवाली केलं पाहिजे, त्याला पाठीशी घालून मोकाट पळायला नाही पाठिंबा दिला पाहिजे, जात भीत नाही आणली पाहिजे. तिथं आम्ही जातीवादी नाहीत हे सिद्ध करायला पाहिजे. तुम्ही जर वारंवार असंच करायला लागला तर एकदा हातातून सुटली ना गोष्ट तर सुटन बरं का, नका ती वेळ येऊ देऊ, माझी विनंती. कारण आम्ही खूप आमचं काळीज जळालं आहे आज, एवढं मोठं दुःख आज आम्ही पचवायला लागलो. आणि आम्ही समाजालाही विनंती केली की बाबा हो, हे 24 घंट्यापासून रस्त्यावर बसून आहेत, आरोपी अटक व्हावेत म्हणून. 2 आरोपी अटक पण झालेत, काहीकडे पथकं पण त्यांनी पाठवलेत असं SP साहेबांनी सांगितलं. म्हणून मी समाजाला विनंती केली, एखाद्या अर्धी मागणी राहिली तर पुन्हा आपण लढू सगळेजण मिळून, पण आपण आपल्या भावाचं पोस्टमार्टम करू, अंत्यसंस्कार करू, कारण ते आपल्यात नाही आहे, त्यांच्या देहाची विटंबना नको. हे काळजाला लागायला लागलं, कारण आता तर ते आपल्यात नाही आहेत, मेल्याच्या नंतर तरी त्यांच्या देहाची विटंबना नको. सरकार विटंबना करायला, छळ करायला, आपण भाऊ म्हणून सगळेजण मायबाप म्हणून त्या कुटुंबाच्या पाठीशी उभा राहू, आपण त्यांचे अंत्यसंस्कार करू, नको त्यांना तिथं धरायचं. म्हणून मी आता गावकऱ्यांना सांगितले, सरकारनं किंवा SP साहेबांनी सरकारच्या वतीनं सांगितलं आणि IG साहेबांच्या वतीनं पण सांगितलं की त्यांच्या भावाच्या जीवाला धोका आहे आमच्या शिवराज देशमुखांच्या, तर त्यांनाही त्यांनी एक बॉडीगार्ड काहीतरी नियुक्त केला आहे. SIT CIDची मागणी होती, तर त्यांनी CIDचंही IG साहेबांनी त्यांना सरकारनं सांगितलं की आपण ते ताबडतोब गठीत करून CID मार्फत तपास करू.
एकाच दिवसामध्ये 4 आरोपी ताब्यात घेतले होते आणि दुसऱ्या दिवशी 2 आरोपींना ताब्यात घेतलं. मनोज जरांगेंनी या घटनेचा आढावा घेतला, त्यामुळे कदाचित आरोपी लगेच पोलिसांच्या ताब्यात आले. जर जरांगे पाटलांनी या प्रकरणामध्ये दखल दिली नसती तर कदाचित हे प्रकरण दाबण्यात आलं असतं. आता चला पाहूया धनंजय मुंडे यांचे ते 2 समर्थक कोण, त्यांचा या घटनेशी काय संबंध. जयराम माणिक चाटे वय वर्षे 21, महेश सखाराम केदार वय वर्षे 21, सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे हेच ते 6 जण ज्यांनी माजी सरपंच संतोष यांचे अपहरण केले होते आणि त्यांना बेदम मारहाण करून त्यांची निर्घृणपणे हत्या केली. यामध्ये पोलिसांनी 4 जणांना ताब्यात घेतलंय, तर सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे हे 2 आरोपी अजूनही फरार आहेत. पवनचक्की प्रकल्पामधून ही सर्व घटना घडली आहे. पवनचक्की प्रकल्पाबाबत माजी सरपंच संतोष देशमुख यांनी योग्य तो निर्णय घेतला होता, परंतु गावामधील सुदर्शन घुले या आरोपीला संतोष देशमुख यांचा निर्णय पटला नाही. त्यासाठी सुदर्शन घुले यांनी 2 कोटीची खंडणी मागितली. सुदर्शन घुलेने 2 व्यक्तीमार्फत ही खंडणी मागितली. त्यामध्ये धनंजय मुंडे यांचा कट्टर समर्थक वाल्मिक कराड हा आरोपी होता, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचा तालुका अध्यक्ष विष्णू चाटे या दोघांमार्फत सुदर्शन घुलेने 2 कोटी खंडणीची मागणी केली होती. संतोष देशमुख यांनी यांचा विरोध केला होता. त्यामुळे वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे यांच्या सांगण्यानुसारच संतोष देशमुख यांचे अपहरण झाले आणि नंतर त्यांची निर्घृणपणे हत्या झाली. या घटनेच्या एक दिवसा अगोदरच पुण्यामध्ये देखील भाजपचे आमदार योगेश तिल्लकर यांच्या सख्या मामाची पहाटे 6 वाजता काही अज्ञात लोकांनी अपहरण केले होते. त्यानंतर त्यांची देखील निर्घृणपणे हत्या करण्यात आली. महाराष्ट्रामध्ये हे चाललंय काय? दिवसाढवळ्या अपहरण आणि हत्या होऊ लागल्यात. या सर्व घटनेला जबाबदार कोण? काय महाराष्ट्रामध्ये हत्याचे प्रकरण, खंडणी हे कधी थांबल का? या घटनेवरती आपल्याला काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा.